आकाश कुरकुरे आहेत. अ, श्री कपिलेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट वेल्हाळे या ट्रस्टच्या माध्यमातून मला सोशल मीडियाचं काम दिलेलं, जबाबदारी दिलेली आहे. व तसेच दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता भव्यदिव्य असं शंकर भोलेनाथांचं मुकुट पूर्ण गावात निघणार आहे व या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा म्हणून यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तसुद्धा येणार आहेत आणि या कार्यक्रमाचा अ, शोभा वाढावी म्हणून व तसेच या मंदिरामध्ये दर्शनाला यावे म्हणून आम्ही श्री कपिलेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट यांच्यामार्फत सर्व अ, उपाययोजना केलेल्या आहेत. व तसेच ही जी पिंड आहेत, बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आल्यानंतर तुम्ही जर का वेल्हाळा येथील पुरातन महादेव मंदिराचं दर्शनातील पिंडीचं दर्शन नाही घेतलं तर तुमचं ते दर्शन पूर्ण होत नाही असं आमचे पूर्वज सांगतात. आणि हे जी ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग आहे ही श्रीलिंग श्रीयंत्रावरती उभं असणारं एकमेव हे देशातलं पिंड आहे व तसेच हे प्राचीन मंदिर असून व या मन गावाच्या नाव हे शंकर यांच्या आरतीमध्ये आहेत. आणि दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भव्यदिव्य असं मुकुट यात्रा निघणार आहे, म्हणून या सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असे मी सर्वांना विनंती करत आहे.